मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्यावंद सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण ना एकशे आठ वेळेला केलेलं आहे आणि आता स्वामींचा तारक मंत्र आहोत चला तर तारक मंत्राला सुरुवात करूयात निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्या अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील दे तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचीती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञेविना आज्ञे विना काळ नाने त्याला परलोक हि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील लसात विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामी प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी घेई हाती अशक्य ही शक्य करतील हो हो प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्क्यावधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील ल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना भीती तयाला उगाची भिसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावी न तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करती स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना नेई त्याला परलो ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्कूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाला परलोकिही भी ना भीती तयाला उगाची भितोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दादीला दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ स्वामीचे या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवीरे विरे नसोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचा पाच वेळेला आपण तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत चला तर स्वामींच्या प्रार्थनेला सुरुवात करूयात सद्गुरुनाथा हात अन्त न कोपाहु हुकुलुनि मनिचे हितगुजसारे वदकवनादा निषदिनि श्रमसि मम तु किति तु न देवू हृदयि वससि परिणत दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडी तो अंत नको पाहू उकलून मनीचे थे हितगुज सारे वद कवना दाऊ उर्ण नवे तुझ उपकारा जरी तनु तुज बाहू बोधुनि दाविसी इह परनेश्वर मनि उठला बाहु सद्गुरुनाथा हात जोडितो अन्त उकुलुनि पहु उखलु नितगुज सारे वद कवनादाहू कोन कुठिल मी कवन कार्य मम जन साराहू करीम जैसा निर्भय निचल सकला पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू ुकलुनी मनीचे हित गुज सारे दाऊ अजान हणीचे निरसुनी निरसुनीमा अनुभव प्रचिती नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू हुकुलुनिमनीचे श्री स्वामी समर्थ सद्गुरूंची स्वामींची प्रार्थना केलेली आहे आपण आणि आता स्वामींची आरती करणार आहोत जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा ચરણસી જયદેવ જયદેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળુ ચરણી ઠેવુ નિયા માથા ત્રિગુણ પરબ્રહ્મ તુઝા અવતાર ત્યાં કાય વર્ણો લીલા પામર शेषादिक शिनले न लगे त्या पार जेथे मुड कसा करू मी विस्तार ओवाळू चरणी ठेवून या माथा देवादि देवा तू स्वामी राया निर्जर मुनिजन ध्याती भावे तवपाया तुझसी अर्पण केली आपुली ही काया શરણાગતતા તારી તું સોમી રાયા જયદેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળુ ચરણી માથા અઘટિત લીલા કરુણી જડમુડ ઉધારી કીર્તિ ઐકુની કાની ચરણી મેલો ચરણ પ્રસાદ મોટા મજ હે અનુભવ લે તુજા સૂતા ન લગે ચરણ વેગળે જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा जय देव जय देव जय दत्ता अवधूत हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता दर्शन होता जाती ही पापे स्पर्शन मात्रे विलया जाती बहुदुरीते चरणी मस्तक ठेवणी मन समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परिते जय देव जय देव जय दत्ता अवधूत आहो स्वामी अवधुता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी वरटोपी टीळा कर्णीस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोहळा जय देव जयदेव जय श्री दत्ता अवधूताहो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता काया दिससी अक्कल कोटी केला यतिवे शेवास। पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास अज्ञानी दासांस अज्ञानी भक्तांस विपरीत हाभास जय देव जयदेव जय श्री दत्ता अवधूत आहो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिवणी तुमची सत्ता निर्गुण रूपे विश्व व्यापक माईक तुमचे गुणवर्णिता थकले विधिलेक जयदेव देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता घडता अनेक जन्म सकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी दासावरी करी कृपा दृष्टी जयदेव जयदेव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोललेलो आहोत आणि स्वामींची सद्गुरुंची प्रार्थना केलेली आहे आणि शेवटी आपण स्वामींची आरती आणि दत्तात्रयांची आरती केलेली आहे आजचं हे संध्यावंदन आपण इथेच थांबवत आहोत त्याच्या अगोदर आपण कमेंट कोणाकोणाचे आलेले आहेत ते पाहूयात दादा श्री स्वामी समर्थ गिरिधा ताई श्री स्वामी समर्थ प्रांजलताई श्री स्वामी समर्थ नवनाथ दादा श्री स्वामी समर्थ सूरज दादा श्री स्वामी समर्थ श्रुती ताई श्री स्वामी समर्थ युनिक मोटिवेशन श्री स्वामी समर्थ रमेश जाधव दादा श्री स्वामी समर्थ प्रतीक्षा श्री स्वामी समर्थ सर्वांना ज्यांनी सुद्धा कमेंट केलेले आहेत त्यांचे खूप खूप आभार श्री स्वामी समर्थ सर्वांना जे लाईव्ह मध्ये सहभागी होते त्यांचे सुद्धा खूप आभार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आ, आता ले ले आपले चॅनलचे ला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत त्या एक लाखामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि आपल्या चॅनलवरती रोज सकाळी नऊ वाजता आणि संध्याकाळी सात वाजता नित्यसेवा चालू असते स्वामी लीला या चॅनलवरती तुम्ही त्यामध्ये नक्की सहभागी व्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ सर्वांनी एक लाईक नक्की करा व्हिडिओला चला तर उद्या सकाळी परत नऊ वाजता आपण नित्य सेवा घेऊन येणार आहोत श्री स्वामी समर्थ मनीषा ताई जर आपल्या वरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनल करा आता एक लाख सबस्क्राईबर आता एक दोन दिवसात पूर्ण होतील तुम्ही सर्वांनी जर सबस्क्राईब केलं तर आजच ते पूर्ण होतील या एक लाखामध्ये तुमचा सुद्धा सहभाग असू देत स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामी प्रार्थना करते आणि आज संध्यावंदन मी इथंच थांबवते सर्वांना श्री स्वामी समर्थ धन्यवाद